साऱ्या जुन्नरच्या जनतेला हा माय बाप मानतोय र.
किल्ले शिवनेरीचा शिलेदार, आपला माणूस माननीय श्री शरददादा सोनवणे, आमदार किल्ले शिवनेरी जुन्नर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना नवरात्री व दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमदार शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचे सुश्राव्य कीर्तन आणि दुपारी 12 नंतर स्नेहभोजन. विशेष आकर्षण स्वर सम्राट किशोर महाराज दिवटे, ज्ञानोबा तुकोबा गोवर्धन गोशाळा, घनसावंगी. कार्यक्रमाचे स्थळ खंडेराया भैरवनाथ सभागृह, आवटेवाडी, राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आयोजक पैलवान पंकज सोपानराव कणसे मित्र परिवार, राजुरी बेल्हा जिल्हा परिषद गट.